आणि आता वळूयात सविस्तर बातम्यांकडं. ग्रामपंचायत विभाग सांगली जिल्हा परिषद यांच्या वतीनं तालुका SMART ग्राम पुरस्कारांचं वितरण सोहळा संपन्न झाला. SMART ग्राम योजनेअंतर्गत 10 ग्रामपंचायतींना पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. यामध्ये शिराळा तालुक्यातील पाणुमरे वारुण या ग्रामपंचायतीनं प्रथम क्रमांक पटकावला. त्याचबरोबर सांगली जिल्हा परिषद स्वीय निधीमधून ISO निकषानुसार सेवा देण्याबाबत स्वर्गवासी आराराबा पाटील आदर्श ग्रामपंचायत पुरस्कार सोहळा संपन्न झाला. यामध्ये शिराळा तालुक्यातील भटवाडी, तालुका कामेरी, मिरज तालुक्यातील कवठेपिरान या ग्रामपंचायतींनी प्रथम क्रमांकाचं बक्षीस मिळवलं. तासगाव तालुक्यातून बिरणवाडी, कवठे महांकाळ तालुक्यातून कुकटोळी, जत तालुक्यातून रावळगुंडवाडी यांनीही प्रथम क्रमांक मिळवला. यावेळी जिल्हा परिषद अध्यक्षा स्नेहल पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र भोसले, जिल्हा परिषद उपाध्यक्ष रणजित पाटील हे उपस्थित होते.
पुरस्कार आणि आराराबा आदर्श ग्रामपंचायत पुरस्कार हे आज आपल्या जिल्हा परिषद ग्रामपंचायत विभागामार्फत आज एक ते वितरित करण्यात आले. त्यामध्ये जिल्ह्यातून जवळजवळ 30 ग्रामपंचायत आणि 10 SMART ग्रामपंचायत यांचा पुरस्कार वितरित करण्यात आला. या कार्यक्रमासाठी आणि सर्वच ग्रामपंचायत ज्यांना ज्यांना पुरस्कार प्राप्त झाले त्या सर्वच ग्रामपंचायतींना आमच्या पुढील भावी काळात त्यांच्यासाठी शुभेच्छा असतील.
SBN मराठीसाठी प्रकाश सूर्यवंशी, सांगली.